नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी घेऊन आले गावाकडची चिकनची भाजी. त्याची रेसिपी सांगते तुम्हाला. तर 2 कांदे घेतलेले आहेत, त्याला व्यवस्थित आपण परतवून घ्यायचे, लालसर असे भाजून घ्यायचे. आज आपण वाटण भाजून घेणार आहोत सगळं आणि मग वाटण करणार आहोत. कांदे बघा मस्तपैकी लाल भाजून झालेले आहेत, तर मी आता त्याला काढून घेते आणि मग आपण सुकं खोबरं घालूया. अर्धी वाटी घेतलं होतं मी, त्यालाही थोडंसं तेल टाकून आणि भाजून घ्यायचं आहे लालसर. त्यामध्ये 15-20 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, 1 इंच आलं टाकायचं आहे आणि कोथिंबीर हेही व्यवस्थित भाजून घ्यायचे. मी लसूण घेतलं आहे, ते सालीसकटच घेतलं आहे, गावाला असेच वापरतात. आणि मसाला हा पूर्ण भाजून थंड झाला की त्याच्यावरती कसुरी मेथी टाकायची आणि त्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता बघा, हे मी तेल घेतलं आहे, वाटण घेतलं आहे, हे मसाले घेतलेत, ही आमच्याकडे वापरतात गावाकडे, ही आमटी बोलतात त्याला. आणि दालचिनी, तेजपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतले. आता कुकरमध्ये आपण तेल टाकून घेऊया. गरम झालं की त्याच्यामध्ये दालचिनीचे तुकडे, तेजपत्ता, 2 हिरवी मिरची टाकली आहे मी बारीक चीर देऊन, आणि आपलं हे केलेलं वाटण टाकूया. तुम्हाला जसं जेवढं लागेल तेवढं तुम्ही वाटण घालून करू शकता. आणि त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकूया. मसाले व्यवस्थित भाजले की मग आपण ते मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते पाणी टाकूया त्याच्यामध्ये आणि थोडं मीठ टाकून हलवून घेऊया. मस्त तेल सुटलं की मग चिकन टाकूया त्याच्यामध्ये. चिकन टाकून मस्तपैकी त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि आता मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते, याची वेगळीच टेस्ट लागते. थोडंसं आपण झाकण देऊया, जरा वाफ काढून घेऊया. थोडं त्याच्यावरती पाणी टाकते म्हणजे चिकन लागणार नाही. हे बघा किती मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे चिकनला. आणि आता आपण ताटातलं हे जे पाणी होतं तेही टाकून देऊया भाजीमध्ये. आणि मी थोडंसं साईडला गरम पाणी ठेवलं होतं, ते पण आपण आता अंदाजानुसार आपल्याला जितकं लागतंय भाजीला रस्सा जेवढा पाहिजे तेवढा आपण टाकून घेऊ. आणि आता ही जी आमटी आहे जी मी तुम्हाला सांगितली आहे तेव्हा, त्या आमटीमध्ये आपण थंड पाणी टाकून त्याची अशी पातळसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि भाजीला उकळी आली की मग ही पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये. आणि मग आपण कुकरला झाकण लावूया आणि 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्या झाल्या ना की मग आपली ही बघा किती मस्तपैकी अशी तर्रीदार भाजी रेडी आहे. वरून हिला कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी रेडी आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.